अहो, झोपडपट्टीतून निघायला सुवर्ण संधी आपल्यासाठी या व्हिडिओच्या माध्यमातून आणलेली आहे. पंधरा ते वीस लाखाचा जो घर आपण बघतो ना पुण्यामध्ये, किंवा पन्नास पण द्यायला लागलं आपण तर पुण्यामध्ये तो घर आपल्याला अशाच एरियामध्ये भेटू शकतो. पण काळजी करू नका, हे जे व्हिडिओ दाखवत आहे मी हे झोपडपट्टीचे दाखवत आहे, पण आपला जो रो हाऊस असणार आहे ना, एक गुंठा जागेवरती स्वातंत्र्य इंडिव्हिज्युअल इंडिपेंडेंट रो हाऊस बंगल्यासारखा असणार आहे. पण कसं काय, तर या व्हिडिओमध्ये संपूर्ण डिटेल, संपूर्ण माहिती विस्तारितपणे दिलेली आहे. तर मंडळी, व्हिडिओ बघायला विसरू नका, माहिती घ्या. एक हजार स्क्वेअर फीटचे प्लॉट आणि सोबत दहा गुंठे ते पण प्लॉट आपल्यासाठी आपण इथं आणलेला आहे. आपल्याला बनवायचं ना आपला रो हाऊस, इंडिव्हिज्युअल हाऊस, तर इथंच आपलं सगळं काही होणार आहे. तर कृपया करून हा व्हिडिओ काळजीपूर्वक, आरामशीर, निवांतपणे बघा तुम्ही, कारण की माहिती फक्त आपल्याला इथंच भेटणार आहे. त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण बघा.
जय महाराष्ट्र, जय जय पुणे. मंडळी, मी कासिम शेख, जे बघता तेच Pune Property Views योग्य रिअल इस्टेटचा चॅनल आहे. रिअल इस्टेटचा असा हा जो चॅनल आहे की तिथं तुम्हाला एक रुपया पण भरायची गरज पडणार नाही. अहो, एक रुपया पण भरायची आता कुठं? अहो, कमिशन. इथं काही लाली पावडर लावून काही प्रॉपर्टी दाखवली जात नाही. इथं जे असतं तर थेट तुमच्यासाठी नवीन नवीन प्रकारचे बंगलो, रो हाऊस, इंडिपेंडेंट घर, आणि ते पण कुठं? आपल्या स्वतःच्या एक गुंठा जागेवरती आणि सुलभ हप्त्यामध्ये जागा असती. आणि बघायला गेलं तर झोपडपट्टी मध्ये नसती. तर मंडळी, हा जो नंबर दिलेला आहे कुठं, इथं बाजूला, तर हा नंबर जो आहे कशासाठी आहे सगळं काही मी तुम्हाला विस्तारितपणे आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. टायटल तर तुम्ही बघितलेलंच आहे. कित्येक लोकांना असं वाटणार की काय बोलतो माणूस, काय नाही, पण मी तुम्हाला दोन प्रकारच्या अशा एरिया सांगणार आहे तिथं भविष्यामध्ये खूप चांगले बंगलो होणार आहे, अगदी बजेटमध्ये गरीबासारखे. आणि दुसरी जागा अशी आहे की जिथं आपण विचार करतो ना की कोंबड्या पाळायच्या, शेळ्या पाळायच्या, बकऱ्या पाळायचा, काही ना काही गुरं पाळायचं, तर त्यासाठी पण खूप म्हणजे फार्म हाऊस, फार्म हाऊस वाले प्लॉट आणलेला आहे. कुठं? इथं सगळं काही तुमच्यासाठी असणार आहे. फक्त बघा मंडळी, एक रिक्वेस्ट आहे की व्हिडिओ संपूर्ण बघायचं. स्टार्टिंग पासून मी बोलत आलेला आहे, आत्ता पण बोलतो मी. खरं मंडळी, हे जे मी जागा बोलणार आहे, प्लॉट बोलणार आहे, पुण्यापासून अगदी जवळ असणार आहे आणि बघायला गेलं सुलभ हप्ता असणार आहे, काय कुठं काय कॅश पेमेंट असणार आहे. बघा मंडळी, बरेचसे लोकांना जे आहे ना, आपण विस्तारितपणे बोलू, तुम्ही तयार आहे? थोडासा व्हिडिओ लांब होऊ शकतो, पण माहिती जी आहे दुप्पट फायदा आपल्याला या माहितीतून पोहोचणार आहे. आणि आपल्याला जे आहे झोपडपट्टीतून निघायला थोडासा सपोर्ट भेटू शकतो, कारण की सपोर्टची खूप गरज आहे मला पण आणि तुम्हाला पण. मला कशासाठी, अहो सबस्क्राईब करा, लाईक करा आणि या व्हिडिओला शेअर करून टाका, कारण की प्रत्येक माणसात आपले जे प्रत्येक मराठी माणूस आहे ज्यांना मराठी समजती तिथपर्यंत आपला व्हिडिओ पोहोचला पाहिजे, बरोबर ना मंडळी? तुम्ही बोलणार की आज कासिम भाऊ असे का बोलतात, काय झालं यांना, दोन तीन व्हिडिओ मध्ये बघितलं खूप वेगवेगळ्या गोष्टी करू राहिलेले. मंडळी, आपल्याला जे आहे बघा, एक हा रिअल इस्टेटचा चॅनल आहे, बरोबर ना? आणि या चॅनलवरती वारंवार आपण तुमच्यासाठी बोलतच असतो आणि सांगतच असतो. मेन इम्पॉर्टंट काय माहिती का आपल्याला, आपल्याला जे पाहिजे ना, जे पाहिजे म्हणजे घर पाहिजे हो. काय पाहिजे आपल्याला? अहो असं तसं समजू नका, घर पाहिजे, जागा पाहिजे. पण बरेचसे लोक म्हणतात की जागा नको, डायरेक्टली रेडीमेड घर घेऊ आणि पुण्यामध्ये असावं. आणि बरेचसे लोक असा प्रयत्न करतात, असा प्रयत्न करतात, तिथं नुसतं टायटल आलं की रो हाऊस विकायचा, बंगला विकायचं, तर अगदी त्या व्यक्तीला कुर्दून कुर्दून विचारतात की साहेब कितीला देणार आहे, कितीला विकणार आहे, कारण की त्यांनी टायटल मध्ये रेट किंवा फोटोवरती रेट नाही दिलेले. आणि लोकांना लोकांना जे पाहिजे ना तर ते बघा, माफ करा माझे शब्द कठोर असतात, पंधरा ते वीस लाख कोणाचा बजेट जो असणार आहे, वीस ते पन्नास लाखाचा बजेट असणार आहे. आता ह्या बजेटमध्ये एक गुंठा जागा भेटणार का? नाहीच भेटू शकते सिटीमध्ये. आणि ते भेटणार तर बंगलो प्लॉट वरती असणार का, खरेदी खत होणार का? अहो नाहीच होऊ शकतो. झोपडपट्टीमध्ये तुम्ही वीस ते पन्नास लाख पण दिले तर तो घर जो आहे झोपडपट्टीमध्येच भेटणार आहे आणि तो घर जो आहे तुमच्या नावावरती डायरेक्ट लीगल ह्यानी होणार नाही, हे लक्षामध्ये घ्या. प्रॉब्लेम हेच आहे, फक्त त्याची काय टॅक्स पावती, मीटर पावती, हे एवढं एवढं तुम्हाला दिलं जाणार आहे. पण आपल्याला तसं तर नाही पाहिजे, आपल्याला सेपरेट खरेदी खत पाहिजे. चला सेपरेट खरेदी खत नसलं तर सामूहिक पण असलं दहा ते अकरा लोकांमध्ये ते पण चालणार, काही प्रॉब्लेम नाही. पण ह्या गोष्टी ह्या झोपडपट्टीच्या परिसरामध्ये भेटतात का? नाही भेटतात. आणि ज्या व्यक्तींचे जे बजेट पंधरा आहे, वीस आहे, पन्नास आहे, बरोबर ना, एवढे चांगले बजेट आहे आणि आपण काय करतो, चुकीच्या ठिकाणी जाऊन सर्च करतो, चुकीच्या ठिकाणी जाऊन लोकांना म्हटलं नाही मी. आणि बरेचशा अशा प्रॉब्लेम होतात, अशा प्रॉब्लेम होतात की विचारू नका. आता आपण चुकीच्या ठिकाणी घर सर्च केलं आणि त्या व्यक्तीला सांगितलं आणि तुम्हाला पसंत पडलं, बरोबर ना, लोकेशनचा सोडून टाका. आपल्याला मेन मुद्दा काय माहिती का, त्याच्या आजूबाजूला मॉल असलं पाहिजे, शाळा कॉलेजेस हॉस्पिटल असलं पाहिजे, बस स्टॉप जवळ पाहिजे. अशा आपण लोकेशन सोडून टाकतो. नंतर तो खरेदी झालं झालं आपलं खरेदी खत वगैरे, पण खरेदी खत थोडी होणार आहे, पाव ते पावर आपटणी किंवा टॅक्स पावतीवर होणार आहे, झालं. नंतर मग आपल्याला झोपडपट्टी आहे ही नंतर समजती. पण असं उलटच झालं की आपण टोकन दिलं आणि तो व्यक्ती द्यायलाच तयार नाही. आता कित्येक लोकांबरोबर ह्या गोष्टी घडल्या असेल, घडल्या का नाही सांगा मला. टोकन दिलं म्हणजे तो घर जो आहे तीनशे स्क्वेअर फीटचा किंवा चारशे स्क्वेअर स्क्वेअर फीटचा घर पसंत पडलं, दोन तीन लाख रुपये त्या एजंट ब्रोकरच्या ह्यानी देऊन टाकलं आपण, आणि त्याचं काय तो समोरचा माणूस ताबाच देत नाही, म्हणतो की देऊ देऊ देऊ, आणि शेवटी म्हणतो की माझा भावाचा प्रॉब्लेम येऊ राहिलं किंवा माझा ह्याचा प्रॉब्लेम येऊ राहिलं, मी तुमचे जे दिलेले टोकन मनी ते परत करतो. पण वर्षानुवर्ष झाले काय माणसाने दिलंच नाही, केवढ्या रेवड्या करून त्यांनी दहा दिलं, कोणी कवा त्यांनी वीस दिले किंवा पाच दिले, पण संपूर्ण पैसे दिलेच नाही. माणूस शेवटी काय होतो, कंटाळतो आणि पोलीस चौकीमध्ये जाऊन त्याची कंप्लेंट करतो की असं असं. पोलीस लोक लोक बोलतात की तुम्ही डायरेक्टली काय लिगल पेपरवर घेतलं का? कशाचं डोंबलं त्यावेळेस त्या एजंटनी डोकंच चालू दिलं नाही म्हणून काय घेतलंच नाही, बरोबर ना. मंडळी, मी जे बोलतो ना हे खऱ्या गोष्टी घडलेल्या आहेत. मुद्दा तोच आहे की झोपडपट्टीमध्ये नको, त्याच्यापेक्षा थोडं दूर असलं चालणार आहे, काही प्रॉब्लेम नाही. अहो मी तुम्हाला जे लोकेशन सांगतो ना, पुण्यापासून एक पस्तीस किलोमीटर अंतर, योग्य लोकेशन बोलू राहिले. आता तुम्ही हे विचार करा की तुम्ही तुम्ही जिथं पण निगडी बोला, कोण बोलतं कात्रजला द्या, कोण बोलतं येरवड्याला द्या, कोण बोलतं वडगाव शिरीला द्या, तर ह्या साईडला ह्या बजेटमध्ये अशी एक गुंठा जागा भेटू शकते का? अहो भेटू शकत नाही, गॅरंटी देतो मी. भेटली तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. ओके, आपण जाऊ बघायला ती जागा, त्याचा व्हिडिओ पण बनवू. पण मंडळी मला असं वाटतं की भेटणारच नाही. ओके, आणि ही जी जागा आहे पस्तीस किलोमीटर अंतरावर, तर पाच लाख तीस हजार वाली, बघा पाच लाख तीस हजार रुपये गुंठा, एक हजार स्क्वेअर फीटचा प्लॉट. आता ह्या प्लॉटमध्ये काय काय आहे? इथं अठरा फुटी रस्ता दिलेला आहे. प्रत्येक प्लॉट जो आहे मोजून घ्या तुम्ही, एक एक हजार स्क्वेअर फीटचा प्लॉट आहे, म्हणजे आपल्या भाषेमध्ये एक गुंठ्याचा प्लॉट आहे. आता ह्या प्लॉटमध्ये तुम्हाला सार्वजनिक बोरवेल कनेक्शन भेटू शकतो, म्हणजे दिलेले त्यांनी, तुम्ही तुमचं हे करा आणि सार्वजनिक जे काही बिल बिल येणार आहे मोटरचा ते तुम्ही आपसा आपसामध्ये फेडू शकता, जे लोक वापरतात, बरोबर ना. आणि इथं या प्लॉट मध्ये बघा कसं की इथं घर पण बांधणं चालू आहे. आता मी तुम्हाला बोलू राहिलेलं एकदमच जंगलमध्ये नाही, हाय हाय या प्लॉटच्या आजूबाजूला सगळे प्लॉटिंगच झालेले आहे. पण जो माणूस आठ ते पंधरा हजार भाडा भरत असेल तर तो माणूस विचार करणार की इथं आज घर बनवलं तर फायदा आपल्याला होणार आहे. आता हा जो प्लॉट जो आहे, लोकेशन सांगतो मी तुम्हाला, थोडं थोडं सांगू राहिलेलं, माफ करा मला काही स्क्रिप्ट बिस्क्रिप्ट वाचायला येत नाही, मी स्ट्रेट फॉरवर्ड बोलत नाही आणि टाइमपास पण तुमचा करत नाही. आणि मंडळी बघायला गेला हा प्लॉट जो आहे Pune Nagar road, Pune Nagar road, Wagholi, Wagholi झालं, भीमा कोरेगाव झालं, सणसवाडी, शिक्रापूर, कासारी फाटा. आणि हे कासारी फाट्याला महत्व का आलेलं आहे माहिती तुम्हाला, की इथूनच आपली मेट्रो ट्रेन धावणार आहे शिरूर पर्यंत. आणि बघायला गेलं मेट्रो ट्रेन तर धावणार आहे, त्याचं स्टेशन पण जागोजागी येणारच आहे. तर आता कासारी फाटा तर खूप फेमस आहे, तर इकडं पण येणार आहे. पण याच नगर रोड पासून एकच किलोमीटर अंतरावर हे समोरच आपल्या प्लॉटवरती उभं राहावा आणि समोरच तुम्ही हायवे बघू शकतात. त्याचा व्हिडिओ पण झालेला आहे, तुम्ही व्हिडिओ गॅलरीमध्ये जाऊन बघू शकतात. भरपूर लोक आले, अहो डायरेक्टली त्यांनी टोकन दिलं, खरेदी खत झालं. आता तुम्हाला ह्या प्लॉटवरती जायचं असेल, कासारी फाट्याच्या प्लॉटवरती जायचं असेल तर काय करायला लागणार? नंबर देतो मी, nine zero two eight seven five zero four double nine. Number पुन्हा सांगतो मी, nine zero two eight seven five zero four double nine हा आपला व्हॉट्सअपचा नंबर आहे. थेट तुम्ही काय करू शकता, मला व्हॉट्सअपवरती पाच लाख तीस कासारी फाटा, बरोबर ना? अरे अरे थांबा, अजून एक विसरलोच मी बोलायला. आता तुम्ही तुमच्या मनामध्ये विचार आला असेल की पाच लाख तीस एवढे कॅश कसं काय द्यायचे आपण, तर काळजी करण्याचं काम नाही, त्याचा पण बंदोबस्त आपण केलेला आहे. बघा, स्टार्टिंगला तुम्ही आले, एक दहा ते वीस हजार रुपये तुम्ही टोकन मनी द्या आणि ही जागा जी आहे फिफ्टी पर्सेंट डाऊन पेमेंटवर आपल्याला काय भेटणार आहे, ताबा भेटणार आहे. डायरेक्टली तुमचा खरेदी खत तर होणारच आहे, प्लस आपल्याला ताबा सुद्धा दिला जाणार आहे. म्हणजे तुम्ही इथं घर बांधू शकता. आणि आम्हाला तुम्ही बोलले की आम्हाला घर बांधायचं तर तुम्हाला बिल्डर पाहिजे, तर सोळाशेच्या रेटने तुम्हाला आम्ही मदत करू, बिल्डर पण देऊ. शिवाय तुम्हाला परवानगी पाहिजे ग्रामपंचायतची, ती पण आणून देऊ. काय त्याच्यामध्ये एवढं टेन्शन आहे, सगळं काही. आणि जो फिफ्टी पर्सेंट जो दोन लाख ऐंशी हजार जे होतात, आता तुम्ही वीस दिले तर तुम्हाला किती दोन साठच भरायला लागणार, जे काय असणार. ओके, तर ते सगळं खरेदी खत लिगल जे डॉक्युमेंटेशन होणार आहे, ओके, तिथं आपल्याला त्यावेळेसच आपल्याला द्यायला लागणार आहे. आता तुम्ही बोलणार ह्याचा सातबारा जो आहे हे सेपरेट का देत नाही, ऍग्रिकल्चर जागा आहे, अकरा लोकांमध्ये ह्याचा सातबारा होणार आहे, काही टेन्शन नाही. संमतीपत्र भेटणार आहे, सर्च रिपोर्ट भेटणार आहे, सातबारा तर होणारच आहे आणि तिकडं ताबा सुद्धा आपण देणार आहे. बाकीचे भरपूर पेपर आहे, तुम्ही त्या पेपराची चौकशी करू शकता. तुम्ही स्टार्टिंगला आम्हाला व्हॉट्सअपला nine zero two eight seven five zero four double nine या नंबरवरती मेसेज केला ना तर आम्ही तुम्हाला या जागेचा व्हिडिओ, हे जे जे लीगल डॉक्युमेंटेशन आहे, नक्षा वगैरे हे सगळं तुम्हाला पाठवून देणार. तर तुम्ही तयार असले तर पाच लाख तीस कासारी फाटा मेसेज करा. ओके, आता राहिलं दुसरं, मी दोन प्लॉट बद्दल बोललो, फार्म हाऊसचा प्लॉट राहिलाच ना बाबा, तर चला मग फार्म हाऊसच्या इकडं. हे नगर रोड होता तर आपण पुणे सोलापूर रोडला जाऊ. पुणे सोलापूर रोड जो आहे केडगाव चौफुला, या केडगाव चौफुला, आता हे केडगाव चौफुला किती भरतो, साठ किलोमीटर जाणं, साठ किलोमीटर येणं. अहो इन्व्हेस्टमेंट करायचं आहे, विचार नाही करायचा आपल्याला. इथं थेट आपल्याला अकरा लाखामध्ये दहा गुंठे आता पडले, हे एक लाख रुपये गुंठा जागा पडली. ही सगळी शेतीची जागा आहे, ऊसाची जमीन आहे, ऊस लावलेले आहे. आता हे शेतकरी बिचारे का विकत असावे, माणसाला काही ना काही अडचणी असते आणि समोरचा माणूस पण विचार करूनच विकतो की दहा गुंठे थेट घ्या तुम्ही, तुम्ही पण इथं शेती करा, आपलं एक फार्म हाऊस बनवा. असं त्याला प्लॉटिंग करायचं बी असलं असतं तर त्यांनी प्लॉटिंग करून विकली असती, पण ते म्हणतात नाही, तुम्ही ऍग्रिकल्चर जागेवर शेती करा, फार्म हाऊस बनवा मस्तपैकी, बरोबर ना. तर ही जागा तुम्हाला बघायला यायचं असलं तर इथं एक टर्म कंडिशन दिलेली आहे, पंधराशे रुपये आपल्याला गाडी भाडा भरायला लागणार आहे. आता का गाडी भाडा भरायचं की साठ किलोमीटर जाणं साठ किलोमीटर येणं तोंडाची गोष्ट नाही, संपूर्ण दिवस निघणार आहे. पण ह्याच्यामध्ये नुसतं एक प्लॉट नाही दाखवणार आहे, तुम्हाला आठ लाख वालं पण दाखवणार आहे, चार लाख ऐंशी वाले, काही एन ए प्लॉट पण आहे. तर आपण यवत पासून सुरुवात करणार आहे, तर थेट तुम्हाला अकरा लाख आणि आठ लाखापर्यंत प्लॉट पर्यंत नेणार आहे. आता तुम्ही पंधराशे रुपये भरले आणि तुम्ही बुकिंग झाली, तुमचा खरेदी खर्च झालं, तर तुम्हाला आम्ही दोन हजार रुपये परत करणार. दिले होते पंधराशे आणि पाचशे रुपये तुम्हाला आम्ही एक्स्ट्रा देणार आहे. हे माझे शब्द आहे, खरंच देणार आहे. आणि तुम्हाला हे प्लॉट बघायचे असेल तर मेसेज काय करायला लागणार आहे, अकरा लाखामध्ये दहा गुंठे, नंबर आहे तोच number nine zero two eight seven five zero four double nine या व्हॉट्सअप नंबरवरती मला थेट मेसेज करा आणि पंधराशे रुपये तुम्ही भरा. आपलं ऑफिस कुठं आहे? पुणे एअरपोर्ट रोड, येरवडा, नागपूर चाळ, एक्सिस बँकेच्या बिलकुल शेजारी आहे, एटीएमच्या शेजारी आहे. तर तुम्ही पहिला बघा, तुम्हाला ही साठ किलोमीटर जागा इन्व्हेस्टमेंटसाठी पाहिजे असेल, तुम्ही नीट विचार करा. आणि बघा, हे पैसे घेऊ राहिलं तर हे मतलब नाही की आम्ही टाइमपास करायला बसलेले. आता हे पैसे का की तुम्हाला पण गरज आहे, आम्हाला पण गरज आहे ही दाखवण्याची. हा, इथं कमिशन वगैरेचा काही तसला प्रकार येणार नाही, हे काय हे आमची काळजीच आहे. आणि जे व्यवहार होणार आहे ते आपल्या शेतकऱ्याबरोबर डायरेक्टली व्यवहार होणार. अजून काय पाहिजे? तुम्ही पंधराशे रुपये द्या, तुमचे तुम्हाला तिथं नेणार आणि तुमचा खरेदी खर्च सात बारा झाला तर तुम्हाला दोन हजार रुपये रिटर्न करणार. दोन प्लॉट बद्दल सांगितलं, दोन्ही प्लॉट लय भारी आहे. पहिला प्लॉट वरती जो आहे कासारी फाटा नगर रोडचा, तिथं डायरेक्टली घर बनवू शकतात. हा जो प्लॉट आहे हे फार्म हाऊसवाला प्लॉट आहे, काळजी करण्याचं काम नाही. आता तुमच्या समोर आहे की इन्व्हेस्टमेंट करायचं का घर बनवायचं. आणि हे जे अकरा लाखाचे प्लॉट जे आहे हे कॅशमध्ये व्यवहार होणार, हे लक्षामध्ये ठेवा. तिकडं सुलभ हप्ता असणार आहे झिरो टक्के, इथं अकरा लाख डायरेक्टली इन्व्हेस्टमेंटचा प्लॅन. ओके, ही माहिती तुम्हाला कशी वाटली? अजूनपर्यंत चॅनलला तुम्ही सबस्क्राईब नाही केला तर काय करतात? अहो करा सबस्क्राईब, फायदा तुमचाच आहे. पुढचा जो व्हिडिओ किंवा पुढची जी प्रॉपर्टी येणार आहे ती आपली फायद्याची असणार आहे. माझे आजचे शब्द काही चुकले असेल तर माफ करा, पण सत्यता हीच आहे की आपल्याला झोपडपट्टीतून निघायलाच पाहिजे, बरोबर ना? तर जय महाराष्ट्र, जय जय पुणे मंडळी.